नमस्कार, Gurucharitra Adhyatma या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी कल्याणी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. शुकासारखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापुरी नाम योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. तर आजच्या आपल्या चिंतनाचा विषय आहे तो म्हणजे दासबोध या ग्रंथातील दशक सोळावा तत्वान्वयाचा त्यातील जो समास सातवा आहे महद्भूत निरूपण या समासाचं आज आपण चिंतन करणार आहोत. तर प्रथम आपण आपल्या दासबोधाला आणि समर्थ माऊलींना वंदन करून आपल्या आजच्या समासाच्या चिंतनाची सुरुवात करू. आजच्या समासामध्ये असं वैशिष्ट्य काय आहे हे पण आपल्याला जाणणं खूप गरजेचं आहे. हे अफाट विश्व जे निर्माण झालेलं आहे, अफाट जग जे निर्माण झालंय ते नेमकं कसं झालेलं आहे, तर या सगळ्या गोष्टी आपण प्रत्येक दशकामध्ये तर बघतच असतो, पण या दशकामध्ये पूर्णपणे त्याचं विश्लेषण करण्याचं काम जे ते समर्थ माऊलींनी केलेलं आहे. तर श्रोत्यांना पूर्णपणे माहिती देण्यासाठी समर्थ माऊलींनी प्रत्येक समास रचलेला आहे आणि त्यामधून आपल्यासारख्या जे जनसामान्य माणसांना ज्यांना प्रत्येक गोष्टी विवेक आणि ज्ञानाच्या रूपाने घेता येत नाही त्यांच्यासाठी हा सखोल मार्गदर्शन करण्याचं काम समर्थ माऊलींनी केलेलं आहे. तर आता जर आपण महत्भूत निरूपण याचा नेमका अर्थ काय, तर आपण जी आता पंचमहाभूते बघितली, बरोबर ना, पंचमहाभूते जी बघितली त्या सर्वांचं जे मूळ आहे ते म्हणजे हे महद्भूत निरूपण. म्हणजेच काय, याला आकाश असं नाव दिलेलं नाही, कारण हे जग जे व्यापलेलं आहे त्या जगामध्ये काहीतरी एक अशी गोष्ट आहे जी चेतना आहे, ती आपल्याला जरी दिसत नसली तरी ती मात्र सर्वत्र पसरलेली आहे, चराचरांमध्ये पसरलेली आहे. आणि हे जाणून घेण्यासाठी समर्थ माऊलींनी आपल्याला हा समास आपल्या पुढे मांडलेला आहे. तर नक्कीच आपण आता सुरुवात करूया आजच्या आपल्या या समासाला. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक सोळावा तत्वान्वयाचा समास सातवा महद्भूत निरूपण. श्रीराम समर्थ. पृथ्वीचे मूळ जीवन, जीवनाचे मूळ अग्न, अग्नीचे मूळ पवन मागा निरूपिले. बघा, आपण मागील समासामध्ये ह्या सगळ्या गोष्टी जाणलेल्याच आहेत की पृथ्वीचे मूळ तर काय आहे, जीवन आहे. पाण्याच्या कणाकणामध्ये ती पृथ्वी वसलेली आहे. सुरुवात कशी झाली तर आकाशापासून त्या वायूची पोकळी निर्माण झाली त्या पोकळीपासून वायूच्या घर्षणाने, वाऱ्याच्या घर्षणाने अग्नी निर्माण झाली. अग्नीपासून पाणी आणि पाणीपासून पृथ्वी, म्हणजे असे टप्प्याटप्प्याने या पंचमहाभूतांची निर्मिती होत गेली. पृथ्वीवर सुरुवातीला सुरुवातीला ज्यावेळी हे अखंड विश्व होतं त्यावेळी सुरुवातीला ब्रह्म हे एकटेच होते, पण त्यानंतर त्यांना ते स्फुरण झालं आणि स्फुरण झाल्यानंतर मग काय केलेलं आहे, ह्या सृष्टीचा विस्तार हळूहळू या पंचमहाभूतापासून त्रिगुणांपर्यंत ती अष्टधा प्रकृती निर्माण होत गेली. अशा पद्धतीने तो विस्तार झाला आणि हे आपण बघितलेलंच आहे. तर आता आपल्याला सांगितले काय, तर पृथ्वीचे मूळ जीवन म्हणजेच काय आहे, पाणी आहे. आणि पाण्याचे मूळ काय आहे, अग्नी. आणि अग्नीचे मूळ जे आहे ते वायू. आणि याचे निरूपण आपण काय केलेलं आहे, पूर्वी केलेलं आहे. आपण जी सहा भाग बघितलेले त्यामध्ये त्यापैकी फक्त वाल्मिकी स्तवन हा पहिला होता, पण बाकीची सगळी पंचमहाभूते आपण मागील समासामध्ये याचं वर्णन केलेलं आहे. आता ऐका पवनाचे मूळ, पण त्या वायूचे मूळ जे ते म्हणजे काय आहे, हे आकाश, हे ब्रह्मांड, ते त्या वायूचे मूळ आहे. कारण त्या आकाशातच ती एक पोकळी निर्माण झाली वायूची. त्यामुळे आता ऐका पवनाचे मूळ तो हा अंतरात्माची केवळ अत्यंतची चंचळ सकळांमध्ये. आता वायूचे जो मूळ आहे, जो की त्याला नाव त्यांनी आकाश दिलेलं नाही, अंतरात्मा दिलेलं आहे. कारण हा अंतरात्मा तर सर्वत्र पसरलेला आहे. बघा, आकाश जेवढं व्यापक आहे, जेवढं अफाट पसरलेलं आहे, ज्याचं आपण मोजमाप करणं सहजासहजी शक्य नाही, तसंच त्या अंतरात्म्याचे आहे. अंतरात्मा जो आहे तो चराचरांमध्ये पसरलेला आहे. याचे निरूपण आता श्रोत्यांनी श्रवण करावे. हा अंतरात्मा सर्वांमध्ये व्याप्त आहे, पण तो काय आहे मात्र चंचल आहे. तो अंतरात्मा एकच आहे, पण त्याचे विविध असे भाग तयार झालेले आहेत देहाप्रमाणे. म्हणजे प्रत्येक देहामध्ये तो वसलेला आहे. प्रत्येक देह असू दे, प्राणी असू दे, छोटे जीव असू दे, त्या सगळ्यांमध्ये तो अंतरात्मा वसलेला आहे. तो येतो जातो दिसेना, स्थिर होऊन बैसेना, ज्याचे रूप अनुमानेना वेद श्रुतीसे. तो येतो जातो पण आपल्याला दिसतो का, तर नाही. तो प्रत्येक कणाकणामध्ये पसरलेला आहे, पण आपल्याला तो दिसतो का, नाही. जराही स्थिर होऊन तो बसत नाही. एका ठिकाणी आपला देह बसू शकतो, पण त्या देहाला बसवण्याचं काम पण अंतरात्माच करतो. पण आपल्याला मनात आलं दुसरी गोष्ट करायची तर आपण झटसरशी उठून जातो. मग ती जी दुसरी गोष्ट मनामध्ये स्फुरण होते, ते जे काम असतं ते त्या अंतरात्म्याचंच असतं. आणि वेद आणि श्रुती ही त्यांच्या रूपासंबंधी अनुमान, म्हणजे वेद असू देत, पुराणे असू देत, हे देखील त्यांच्या अनुमानासंबंधी काय करू शकत नाहीत, त्याचं जे रूप आहे, रूप तर आपण बघूच शकत नाही ना, निर्गुण निराकार तो परमात्मा आहे, तो अंतरात्मा काय आहे, निर्गुण निराकार आहे, त्याचं रूप आपण बघू शकत नाही. मग त्या रूपासंबंधी अनुमान देखील आपण करू शकत नाही. मुळी मुळींचे स्फुरण तेची अंतरात्म्याचे लक्षण जगदेश्वरापासून त्रिगुण पुढे झाले. मग मूळ परब्रह्माच्या ठिकाणी जे आद्य स्वरूप स्फुरण झाले, अहम ब्रह्मास्मी, तेच त्या अंतरात्म्याचे लक्षण आहे. त्यावेळी ब्रह्मदेवाला त्या ब्रह्मांडात वाटलं की अजून पण सृष्टीचा विस्तार झाला पाहिजे. त्यावेळी ती माया निर्माण होऊन पुढं पुढं काय झालं, त्या सृष्टीचा विस्तार होऊन गेला आणि यालाच जगदीश्वर असं देखील म्हटलं जातं. आणि याच्यापासूनच पुढे काय झाले, मग त्रिगुण, जे सत्व रज आणि तम हे त्रिगुण आहेत ते काय झाले, पुढे त्याचं निर्मिती झाली. त्रिगुणापासून मग झाली भूते. मग या पंचमहाभूतांची निर्मिती त्या त्रिगुणांपासून झाली. पावली स्पष्ट दशेते त्या भूतांचे स्वरूप ते विवेक ओळखावे. मग त्रिगुणांपासूनच पुढे पंचमहाभूते काय झाली, स्पष्ट दिशेला आली आणि विवेकाने आपल्याला त्या पंचमहाभूतांचे जे स्वरूप आहे ते जाणून घ्यायचंय, जे की आपण आता चार समासांमधून बघत आलेलो. ही नेमकी पंचमहाभूते कुठली आहेत त्याचं पूर्णपणे विश्लेषण समर्थ माऊलींनी आपल्याला प्रत्येक समासामध्ये मांडलंय. पण आकाश जो अंतरात्मा आहे, महद्भूत आहे, त्याचं निरूपण हे काय मांडलेलं आहे, वेगळं मांडलेलं आहे. कारण या सर्वांचं जे मूळ आहे ते आकाशातच तर पुढं पुढं सगळ्या गोष्टी होत गेल्या, त्यामुळं या सर्वांचं जे मूळ आहे ते म्हणजे हे आकाश आहे, हे महद्भूत आहे. त्यामध्ये मुख्य आकाश चौभूतांमध्ये विशेष आहे. चार त्या भूतांमध्ये सगळ्यात विशेष पंचमहाभूत कुठलं आहे तर आकाश आहे. आणि याच्या प्रकाशे प्रकाश सकळ काही, आणि याच्या प्रकाशापासून, कारण तो सूर्य चंद्र जे काही तारे आहेत ते सगळे त्या आकाशामध्येच तर आपल्याला दिसत आहे, त्यामुळे याच्या प्रकाशे प्रकाश त्याची रूप विविध आहेत. कधी तो लाईट मधून दिसेल, सूर्यामधून दिसेल, चंद्रामधून दिसेल, त्याचा जो प्रकाश आहे तो सर्वत्र पसरलेला आहे. एक विष्णू महद्भूत ऐसा भूतांचा संकेत, परंतु याची प्रचित पाहिली पाहिजे. मग एक विष्णू महद्भूत असे म्हटले जाते, विष्णूचं रूप आहे महद्भूत अंतरात्मा जे आहे ते विष्णूचं रूप आहे, परंतु विवेकाने याची प्रचिती घेतली पाहिजे. हा जो अनुभव जर घ्यायचा असेल तर त्यासाठी आपल्यामध्ये तो विवेक असणं गरजेचं आहे. जोपर्यंत संतांमध्ये तो विवेक होतो, संत सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित रूपाने जाणून घ्यायचे, तेव्हा त्यांना त्याची ती प्रचिती यायची. ज्यावेळी तुम्ही एका ठिकाणी ती साधना ते नामस्मरण होणार, त्यावेळी आपण काय होणार आहे, त्या रूपापर्यंत त्या शाश्वत जगाच्या पलीकडे जाऊन आपण पोचणार. विस्तारे बोलिले भूते त्या भूतांमध्ये व्यापक ते विवरण पाहता येते प्रत्ययासी. मग सर्व भूतांचे विस्ताराने वर्णन तर केलेलंच आहे, मग त्या भूतांमध्ये सर्वात जे व्यापक आहे याचा प्रत्यय आपल्याला मात्र विवरणानेच येतो.
आत्म्याच्या चपळना पुढे वायो ते किती बापुडे, आत्म्याचे चपळपण रोकडे समजून पहावे. अंतरात्मा हा इतका चपळ आहे की वायूही त्याच्या चंचलपणापुढे काय पडतो, कमी पडतो. वायूचा वेग इतका प्रचंड असतो, पण त्या अंतरात्म्याच्या चंचलपणापुढे तो टिकाव धरू शकत नाही. मग चंचलपणाची जी ही रोकडी प्रचिती आहे ती नीट समजून घेणं खूप गरजेचं आहे. आत्म्या वेगळे काम चालेना, आत्मा दिसेना ना आढळेना, गुप्त रूपे विचारणाना पाहुण सोडी. मग आत्म्याशिवाय कुठलंही काम होऊ शकत. आत्मा नसेल तर आपण कुठलीच गोष्ट काहीच, आपल्याला हा देह दिलेला आहे, हे स्नायू दिलेले आहेत, हातपाय दिले, सगळ्या गोष्टी, पण ती जी चेतना असते ती अंतरात्म्यामध्ये असते आणि ती आपल्याला ते करण्याचं जे काम आहे, जर आपण म्हणतो की ब्रेन सगळ्या गोष्टी मॅनेज करतो, कोऑर्डिनेट करतो, पण त्यातला चालवण्याचं जे काम करतो तो म्हणजे हा अंतरात्मा आहे. मग तो अत्यंत सूक्ष्म असल्याने तो स्थूळ देहामध्ये तर दिलेला आहे, पण तो अत्यंत काय आहे, सूक्ष्म असल्याने तो दिसत नाही, आढळत नाही. पण तोच गुप्त रूपाने नाना प्रकारे विचार करून जे काही आपल्या डोक्यामध्ये विचार चालू असतात त्याचा विचार करण्याचं जे क्षमता आहे, ते काम आहे, ते त्या अंतरात्म्याचंच आहे. पिंड ब्रह्मांड व्यापून धरिले, नाना शरीरी विळासले, विवेक जनासी भासले जगदांतरी. मग अंतरात्मा पिंड ब्रह्मांडास आतून बाहेरून व्यापून असतो, फक्त आतमध्येच आहे असं नाही, तर तो बाहेरून देखील त्या पिंडाला पूर्णपणे व्यापलेलं असतं. नाना शरीरात तोच विलसत असतो. वेगवेगळ्या शरीरांमध्ये धारण केलेला देह फक्त वेगळा असतो, पण त्याच्यामध्ये असणारा जो अंतरीचा अंतरात्मा आहे तो मात्र काय आहे, एकच आहे. आणि विवेकी पुरुषांना विवेकी पुरुषांना काय आहे, जगदांतरी याचा प्रत्यय येतो. आत्म्याविन देहे चालती, हे तो न घडे कल्पांती, अष्टधा प्रकृतीच्या व्यक्ती रूपासी आल्या. आपण ही कल्पना देखील करू शकतो का, आत्म्याशिवाय देह चालू शकतो का? एखादा व्यक्ती जर मृत पावला तर त्याच्यामध्ये ती चेतना असते का? कारण ते शरीर आहे, त्याच्यातला जो अंतरात्मा आहे तो निघून गेलेला असतो, त्यामुळे तो देह निश्चित पडलेला असतो, त्याच्यामध्ये कुठलीही हालचाल नसते, कुठलीही पंचमहाभूताची जाणीव नसते, म्हणून त्याचं शरीर थंड पडलेलं असतं. त्यामुळे ही गोष्ट जाणून घेणं महत्वाचं आहे की अंतरात्म्याशिवाय देह चालूच शकत नाही, कारण तो देह फक्त एक साधन आहे आपल्याला सगळ्यांच्या समोर मांडण्याचं. त्यामुळं ही गोष्ट समजणं गरजेचं आहे. अष्टधा प्रकृतीतील जे घटक आहेत म्हणजे पंचमहाभूते आणि त्रिगुण, हे आत्म्यामुळेच ते आपल्या दशेस आले. आत्मा अंतरात्मा असल्यामुळे जी काही प्रत्येक देहामध्ये जी पंचमहाभूते, जे काही त्रिगुण आहेत ते त्याच्यामुळेच आपल्या सर्वांच्या निदर्शनास आले. मुळापासून शेवटवरी सकळ काही आत्माच करी, आत्म्या पहिलीकडे निर्विकारी परब्रह्म ते.
सगळं मुळापासून शेवटपर्यंत सगळ्या ज्या गोष्टी घडत असतात त्या अंतरात्म्याच्याच मार्गदर्शनानुसार घडत असतात. मग निर्विकारी परब्रह्म हे आत्म्याच्या पलीकडील आहे. मग हे जे आपल्याला निर्विकारी परब्रह्म जे आहे ते काय आहे, त्या आत्म्याच्या देखील काय आहे, पलीकडील आहे. आत्मा शरीरी वर्ततो, इंद्रियगाम चेष्टवितो, नाना सुख दुःखे भोगितो देहात्मयोगी. या देहाच्या आधारेच तो अंतरात्मा जो असतो नाना प्रकारचे सुख भोगतो, सुख उपभोगतो, थोड्या वेळानंतर दुःखही उपभोगतो. ह्या सगळ्या गोष्टी जे असतो तो अंतरात्मा अनुभवत असतो. त्याला वेगवेगळ्या देहाच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी पाहावयास मिळतात. कोणी गरीब असेल, कोणी श्रीमंत असेल, कुणाला इतका सगळा म्हणजे आपल्या उपभोगाच्या वस्तू मिळाल्या असतील की त्याची तो कल्पनाही करू शकत नाही. मग हे अंतरात्मा तर सगळीकडे सेम आहे, पण देह मात्र काय आहे सगळीकडे वेगळे आहेत. मग अंतरात्म्याच्या संयोगानेच तो नाना दुःख सुख जी काय असेल ती उपभोगत असतो. सप्तकंचुक हे ब्रह्मांड, त्यामध्ये सप्तकंचुक पिंड, त्या पिंडामध्ये आत्मा जाड विवेक ओळखा. हे ब्रह्मांड जे आहे ते सात आवरणांनी असे युक्त आहे. सात आवरण आहेत त्या ब्रह्मांडाभोवती, आणि या सप्त आवरणांनी जो युक्त जो असतो तो असतो म्हणजे पिंड. जसं की आपल्या पण शरीराला जर आपले स्किन असते त्याला सात असे आवरण असतात, मग ते देखील त्यापासूनच बनलेले आहे, त्या सात आवरणांपासूनच बनलेले आहे. त्यामुळे त्या पिंडामध्ये जो श्रेष्ठ आत्मा आहे तो आपल्याला विवेकानं जाणून घ्यायचा आहे. शब्द ऐकून समजतो, समजून प्रत्युत्तर देतो, कठीण मृदू शीतोष्ण जाणतो त्वचेमध्ये. मग तो शब्द ऐकून त्याचा जो अर्थ आहे तो समजावून घेतो आणि मग त्या पद्धतीनं प्रत्युत्तरी देतो. एखादं गोष्ट आपल्याला कोणीतरी भांडण्याच्या स्वरूपात विचारली तर आपलं उत्तर ही त्याच स्वरूपात जातं. कुणी मृदू शब्दात बोललं तर आपणही मृदू शब्दात बोलतो. त्यामुळे एकानं जर एका देहानं त्याच्यामध्ये जो अंतरात्मा आहे त्यानं जे प्रश्न विचारेल त्या पद्धतीनं आपण त्याला प्रत्युत्तर देतो. त्वचेच्या योगे तो कठीण, आपल्या त्वचेच्या स्पर्शामुळे तो कठीण मृदू या सगळ्या गोष्टी जाणून घेतो, आपल्याला स्पर्शानं समजतं. तसेच शीत आणि उष्ण म्हणजे गरम आणि थंड या गोष्टी देखील या त्वचेच्या स्पर्शाने जाणून घेतो. आपल्याला जे ज्ञानेंद्रिय दिले ते फक्त ते उपभोगण्याचं काम करतात, त्यांना चालवणारा जो आहे तो काय आहे, हा देह आहे. नेत्री भरून पदार्थ पाहणे, नाना पदार्थ परीक्षणे, उच्च नीच समजणे. मनामध्ये नेत्रामध्ये भरून नाना पदार्थ पाहत असतो आपण, आपल्या डोळ्यामध्ये सगळ्या गोष्टी सामावून घेतो आणि ते आपल्या मेंदूमध्ये आपल्या रचनेमध्ये साठवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तसेच आपली जीभ आहे ज्याच्यामुळे आपण प्रत्येक चवीचं विवरण घेत असतो. आता जी साखर मला गोड लागणार आहे ती दुसऱ्या देहालाही गोड लागणार आहे, कारण तिच्यामध्ये असणारा जो अंतरात्मा आहे तो काय आहे, समान आहे. त्यामुळे एखादी गोष्ट तिखट, कडू, खारट अशी जर एखाद्याला लागत असेल तर ती दुसऱ्यालाही लागणार.
जीभ ही देताना सर्वांनी जी आहे ती सर्वांना सेमच दिलेली आहे. त्यामुळं इथं सांगण्याचा उद्देश काय की त्याची परीक्षा जो करतो आणि मनामधील त्यातील श्रेष्ठ आणि कनिष्ठ ही समजतो. क्रूरदृष्टी सौम्य दृष्टी कपटदृष्टी कृपादृष्टी नाना प्रकारच्या दृष्टी भेद जाणे. क्रूर दृष्टी असेल, सौम्य दृष्टी असेल, कपट दृष्टी, कृपादृष्टी या नाना प्रकारच्या दृष्टीमधील जे भेद असतो ते देखील जाणण्याचं काम त्या अंतरात्म्याचं आहे. कोण कशा पद्धतीनं वागतं त्या त्याप्रमाणे तो मनामध्ये त्या गोष्टी साठवून घेत असतो. जिभेमध्ये नाना स्वाद निवडून जाणे भेदाभेद, जे जे जाणे ते ते विशद करुणी बोले. आणि जिभेमध्ये राहून तो अंतरात्मा त्या जिभेमध्ये राहून नाना स्वादातील भेद अभेद जाणू शकतो. जे काही नाना प्रकारचे आपल्याला स्वाद येतात, जी चव असते, त्याचे जे भेद आहे ते बरोबर ओळखतो तो आणि ते स्पष्ट करून सांगूही शकतो, बोलू शकतो. उत्तम अन्नाचे परिमळ, नाना सुगंध परिमळ, नाना फळांचे परिमळ घ्राणेंद्रिय जाणे. मग त्या घ्राणेंद्रियाच्या योगाने तो उत्तम अन्नाचा सुंदर म्हणजे आपल्याला जे हे नाक दिलेलं आहे त्याच्या वास, त्याचा जो म्हणजे आपण एखादी गोष्ट आपल्या समोर आली की वासाने देखील आपण ती गोष्ट ओळखू शकतो. समजा आपले डोळे बंद असले, जिभेनं खायला दिलं नाही, पण त्या वासानं देखील आपण ते ओळखू शकतो. त्या घ्राणेंद्रियाने तो भेद ओळखू शकतो. उत्तम अन्नाचा सुंदर वास, नाना प्रकारचे सुगंध, नाना फळांचे फुलांचे गंध देखील जाणून शकतो. जिभेने स्वाद घेणे बोलणे, पाणींद्रिये घेणे देणे, पादेंद्रिये येणे जाणे सर्व काळ. जिभेने स्वाद घेणे आणि बोलणे, हाताने पदार्थ देणे आणि घेणे आणि पायांनी येणे जाणे वगैरे सर्व क्रिया हे कोण करत असतो? हा अंतरात्माच करीत असतो. शिस्नेंद्रिये सुरत भोग, गुद्देंद्रिये मळोत्सर्ग, मणे करुणी सकळ सांग कल्पुण पाहे. जनेंद्रियाने आपल्या कामभोग करत असतो, गदेंद्रियाने मलोत्सर्ग करत असतो. आपल्याला जे जे काही अंतरंगामध्ये जी इंद्रिय दिलेली आहेत किंवा जे स्नायू दिलेले आहेत किंवा आपले जे आतले जे जे काही कार्य करण्याची क्षमता असलेले जे काही अवयव दिलेले आहेत त्या त्या प्रकारे तो प्रत्येक कार्य अगदी व्यवस्थित रूपाने न थांबता करतच असतो. मनाने सर्व प्रकारच्या कल्पना देखील करण्याचं काम तोच अंतरात्मा करत असतो. ऐसे व्यापार परोपरी त्रिभुवनी एकलाची करी, त्याची वर्णावया थोरी दुसरा नाही. मासे परोपरीचे व्यापार जे असते त्रिभुवनात तो एकटाच करीत असतो. एवढं सगळं साम्राज्य जे जे पसरलेले ते त्या अंतरात्म्याचंच आहे आणि याची थोरवी वर्णन करायला त्याच्याशिवाय दुसरा कोणीच नाही, कारण कोणी सांगू शकत नाही, कोणी त्याची मोल मोजमाप तुलना करू शकत नाही. त्याविन दुसरा कैसा, जे महिमा सांगावा तयाचा, व्याप आटोप आत्मयाचा, न भूतो न भविष्यती. मग त्याच्याशिवाय दुसरा कोणीच नाहीये.
आपल्याला जर एखादी गोष्ट समजावून सांगण्याचा जो प्रयत्न करत असतो, आपण अभ्यास करत असतो, आपण एखादी गोष्ट करत असतो, ते आपल्या मनामध्ये साठवण्याचं जे कार्य करत असतं तो अंतरात्माच करत असतो. मग एखादं प्रेत असेल तर तो उठून आवरू शकतो का, सगळ्या गोष्टी करू शकतो का, स्वतःला मेंटेन ठेवू शकतो का? नाही, कारण त्याच्यातला तो अंतरात्मा निघून गेलेला असतो. आपण सगळ्या प्रकारे अंतरेने आरशासमोर उभे राहून आपल्याला आवरण्याचं, सजण्याचं, सवरण्याचं, अभ्यास करण्याचं, वाचन करण्याचं, नामस्मरण करण्याचं काम सगळं काही करत असतो. पण हे सगळं त्या चेतनेच्या, त्या अंतरात्म्याच्या योगेच करत असतो. अंतरात्म्याचा व्याप आणि त्याची कार्यशक्ती ही पूर्वी कधीही झालेली नाही आणि पुढे कधीही होणारही नाही. चौदा विद्या चौसष्टी कळा, धूर्तपणाच्या नाना कळा, वेदशास्त्र पुराण जिव्हाळा, तेने विनकैचा. चौदा विद्या चौसष्ट कला आहे, शिवाय धूर्तपणाच्या देखील नाना कळा आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आहेत या ब्रह्मांडामध्ये, सगळ्या गोष्टी साठवून ठेवलेल्या आहेत. तसेच वेद आहे, शास्त्र आहे, पुराण आहे, महाभारत आहे, रामायण आहे, या सगळ्या गोष्टी देखील आहेत. आणि हे सर्व रहस्य त्या अंतरात्म्यामुळेच तर आपण जाणू शकतो. आपल्याला ते ज्ञान वैराग्य जे मिळालेलं आहे ते आपण त्या योगेच जाणू शकतो, त्याच्याशिवाय काहीही शक्य नाही. येह लोकीचा आचार परलोकी सारासार विचार, उभय लोकींचा निर्धार आत्माच करी. इहलोकातील आचार, त्यानंतर परलोकांसंबंधी सारासार विचार, याप्रमाणे उभय लोकांसंबंधी निर्धार अंतरात्माच करतो. ज्या काही गोष्टी असतील, एखाद्या गोष्ट बघा, मातीपासून एखादी गोष्ट बनत असते, मातीपासून एखादी गोष्ट कशी बनते, त्याचाच माठ बनतो, वेगवेगळ्या बनतो, पण आपण त्या ज्या वस्तू बनलेल्या आहेत त्याच्याप्रमाणे त्याला स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी रूप बांधतो. पण ती माती जी आहे ती मातीच म्हणतो आपण, त्या मातीपासून ते रूप झालेले असतात. अशा पद्धतीने आपल्याकडे एखादी गोष्ट आहे त्याच्यापासून त्या वेगवेगळ्या, मग त्या अंतरात्म्याच्या योगे हे वेगवेगळे देह निर्माण झाले. मग त्याला स्त्री पुरुष हे सगळं आपण ठरवलेली काय आहे, रूप आहे. नाना मते नाना भेद, नाना संवाद व्यवाद, नाना निश्चय भेदाभेद आत्माच करी. नाना मते नाना भेद, नाना नाना संवाद आणि विवाद, निश्चय आणि भेदाभेद भेदाभेद सर्व अंतरात्माच काय करत असतो, करत असतो. मुख्यत्व विस्तारले तैने तयास रूप आणिले, येणे करता सार्थक झाले सकळ काही. मुख्य तत्वाचा विस्तार होऊन या सृष्टीचा व्यापास काय झालेला आहे, रूप प्राप्त झालेलं आहे. सृष्टीचा हा प्रचंड व्याप जो वाढलेला आहे त्याला रूप प्राप्त झालं आणि या अंतरात्म्यामुळे सर्व काही गोष्टी काय झालेल्या आहेत, सार्थकी झालेल्या आहेत, सार्थक झालेले आहेत. लिहिणे वाचणे पाठांतर करणे, पुसणे सांगणे अर्थ करणे, गाणे वाजवणे नाचणे, आत्म्याचं करीत. सगळ्या गोष्टी लिहिण्यापासून, वाचण्यापासून, एखादी गोष्ट कुणाला सांगण्यापर्यंत, शिकवण्यापर्यंत हे सगळं काम जे असतं, नाचणं असू दे, गाणं असू दे, टीव्ही बघणं असू दे, मोबाईल बघणं असू दे, या सगळ्या गोष्टी जे करण्याची जी उत्पत्ती होती ती त्या अंतरात्म्यामुळेच होती. नाना सुखे आनंदतो, नाना दुःखे कष्टी होतो, देहे धरितो आणि सोडितो नाना प्रकारे. अंतरात्मा जो असतो तो नाना सुखाने आनंदित होतो, नाना दुःखाने कष्टी होतो, नाना प्रकारचे देह धरतो आणि देह सोडतो. एका देहातून एखादा देह जर त्याचं जे काम असतं, त्याचं जे जे साकारण्याचं जे पात्र असतं ते संपलं की ते तिथंच टाकतो आणि आपण तो पुढच्या देहामध्ये प्रवेश करण्यास रिकामा. एकलाची नाना देहे धरी, एकलाची नटे परोपरी, नटनाट्य कळा कुसरी त्याविन नाही. मग अंतरात्मा एकाच नाना देह धारण करतो, एकाच ठिकाणी जर तो असला तर तो नाना रूप सादर करतो, एकटाच नाना प्रकारे नटतो. नटनाट्य कला कौशल्य अंतरात्म्याशिवाय काहीच होऊ शकत नाही. एकलाची झाला बहुरूपी, बहुरूपी बहुसाक्षपी, बहुरूपे बहुप्रतापी आणि नंदी. बघा, तो एकटाच काय होतो, बहुरूपी होतो. जसं आपण एखादं नाटक बघायला गेलो, काहीतरी गोष्ट बघायला, बहुरूपी कलाकार जे असतात ते वेगवेगळं एका टप्प्याटप्प्यानं वेगवेगळी रूपं साकारत असतात. तसंच हा अंतरात्मा एकाच वेळी अनेक रूपं साकारत असतो आणि त्या बहुरूप्याप्रमाणे नाना सोंग घेतो. तो बहुरूपी असून देखील तो मोठा उद्योगी आहे, त्याच्याकडे ते ज्ञान आहे, वैराग्य आहे, विचार आहे, विवेक आहे आणि कधी तो अत्यंत प्रतापी बनतो. बघा, पुरुष जातीला पूर्णपणे प्रतापी असतात, आजकाल स्त्रिया देखील आहे, पण ह्या सगळ्या गोष्टी त्या त्या पद्धतीने त्यांच्या पुरुषांमध्ये वास करून पुरुषांप्रमाणे, स्त्रियांमध्ये वास करून कोमल आणि मृदू स्वभाव त्या स्त्रियांप्रमाणे होतो. कधी कधी भित्र्याचे सोंग देखील घेतो. एकलाची विस्तारला कैसा, पाहे बहुविध तमासा, दंपत्ते विन कैसा विस्तारला. तो एकटाच असून त्याचा इतका अफाट विस्तार झालाच कसा, हे एक मोठं आश्चर्य. पण त्याचं विवरण आपण नाही करू शकत, कारण दाम्पत्य नसून आजकाल प्रत्येक गोष्ट जोडीनं केली जाते, पण तो अंतरात्मा एकलाच एकटा आहे. दाम्पत्य नसून अंतरात्म्याचा एवढा विस्तार कसा काय झाला, हा एक मोठा प्रश्नच आहे. स्त्रियास पाहिजे पुरुष, पुरुषास पाहिजे स्त्रीवेश, ऐसा आवडीचा संतोष परस्परे. स्त्रीला पुरुष हवा असं वाटतो, पुरुषाला स्त्री हवीशी वाटते आणि याप्रमाणे परस्परांना परस्परांच्या आवडीमुळे संतोष वाटतो, आकर्षण वाटतं. स्थूळाचे मूळ ते लिंग, लिंगामध्ये हे प्रसंग, येणे प्रकारे जग प्रत्यक्ष चाल. पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुसलिंगी ही रूपं आपण दिलेली आहेत त्या त्या देहाप्रमाणे, त्या त्या एखाद्या गोष्टीप्रमाणे, वस्तूप्रमाणे.
पण स्थूळ देहाचे जे सूक्ष्म देहात रूपांतर झालेले, सूक्ष्म देहातील वासनेमुळे स्त्री पुरुष हा भेद काय झालेले, निर्माण झालेले आहे. आणि याप्रमाणे जगात प्रत्यक्ष व्यवहार चालतो. पुरुषांचा जीव स्त्रियांची जीवे ऐसी होते उठा ठेवी, परी या सूक्ष्माची गोवी समजली पाहिजे. मग पुरुषांचा जीव आणि स्त्रियांची जीवी असे मुळात नाही, पण अज्ञानी लोक काय करतात, उगीचच या गोष्टी पसरवतात, उठाठेव करतात. परंतु सूक्ष्म देहातील हा वासनेचा गुंता जो आहे, सूक्ष्म देहातील हा वासनेचा गुंता मात्र विवेकाने जाणून घेतला पाहिजे. स्थूळाकरता वाटे भेद, सूक्ष्मी अवघेची अभेद, ऐसे बोलणे निरुध प्रत्यया आले. स्थूळ देहामध्ये आपल्याला हा भेद दिसून येतो. एखादा पुरुष आहे, स्त्री आहे, आपल्याला वरवर पाहता दिसून येतो, तिच्या अंतरी जो अंतरात्मा आहे तो सगळ्यांना सेमच दिलेला आहे. त्याच्यामध्ये जे बघा आपलं मुलं असलं की आपण किंवा इतर लहान मुलं असलं की प्रत्येकालाच तो एक आनंद, संतोष, चेहऱ्यावर हसू हे सगळ्यांनाच उमटतं, कुणाबद्दल द्वेष निर्माण होत नाही. पण सूक्ष्माच्या ठिकाणी तो अभेदच असतो आणि असे हे निश्चयात्मक असून अनुभवाचे येणारे. बायकोन बायकोस भोगिले ऐसे नाही की घडले, बायकोस अंतरी लागले ध्यान पुरुषाचे. स्त्रीने स्त्रीचा उपभोग घेतला असं कधी घडत नाही, स्त्रियाच्या अंतरी पुरुषाचे ध्यान लागलेले असते. म्हणजे ते एकमेकांच्या बद्दल काय असतं, आकर्षण असतं. स्त्रीसी पुरुष पुरुषास वधू ऐसा आहे हा संबंधू, या कारणे सूक्ष्म संवादू सूक्ष्मीचा आहे. स्त्रीस पुरुष हवासा वाटतो आणि पुरुषास वधू म्हणजे स्त्री हवी असते, म्हणून ही आपली लग्न परंपरा चालू झाली आणि असा हा संबंध असतो. म्हणून या सूक्ष्म संवादाचे जे मूळ आहे ते या सूक्ष्म देहातच म्हणजेच वासनेत आहे. ही वासना आहे, ही आपल्यातील हा विषय आहे. पुरुषेमध्ये प्रकृती, प्रकृतीमध्ये पुरुष व्यक्ती, प्रकृती पुरुष बोलती येणे न्याय. मग पुरुषाच्या ठिकाणी जी इच्छा असते ती म्हणजेच प्रकृती, आणि प्रकृतीने जी जाणीव, पुरुष आणि प्रकृती, पुरुष म्हणजे तो अंतरात्मा आणि प्रकृती म्हणजे हे आपली अष्टधा प्रकृती जी असते ज्याच्यामध्ये ती पंचमहाभूते आणि त्रिगुण हे वसलेले असतात त्या देहामध्ये, तो स्थूळ देह. म्हणून हे हा जो भेद आहे तो आपल्याला ओळखता आला पाहिजे. हे दोघेही भिन्न गोष्टी, प्रकृती आणि पुरुष. या न्यायानेच लोक प्रकृती पुरुष किंवा प्रकृती पुरुष प्रकृती असं म्हटलं जातं. पिंडावरून ब्रह्मांड पहावे, प्रचितीन प्रचितीस घ्यावे, उमजेना तरी उमजावे, विवरा विवरो. याप्रमाणेच पिंडावरून ब्रह्मांडाचा विचार करावा आणि पिंडातील अनुभवाने ब्रह्मांडातील अनुभव आपल्याला जाणून घ्यावा. आपल्याला ती क्षमता दिलेली आहे ना, या देहाच्या योगे सगळं आपण समजून घेऊ शकतो. बघा, प्रत्येक प्राण्याला ती दिलेली नाही, पण आपल्या मानवी देहाला ही गोष्ट दिलेली आहे, त्यामुळे त्याचा विचार आपण नक्कीच केला पाहिजे. आणि जर हे उमजत नसेल तर वारंवार विवरण करून ही गोष्ट समजून घेणे गरजेचे आहे. द्वैतेच्छा होते मुळी, तरी ते आली भूमंडळी, भूमंडळी आणि मुळी रुजू पाहावे. मूळ मायेतच द्वैताची इच्छा निर्माण झाली आणि तेच द्वैत पुढे दृश्य सृष्टीत झाले.
दृश्य सृष्टीतील जे द्वैत आहे आणि मूळ मायेतील द्वैत याचा काय झाला, संगम झाला, याचा मेळ घालून आपल्याला त्याचा विचार केला पाहिजे. येते मोठा झाला साक्षेप, फिटला श्रोतयांचा आक्षेप, जे प्रकृती पुरुषाचे रूप निवडून गेले. आणि याप्रमाणे प्रकृती आणि पुरुष यामधला भेद काय आहे, यामधली गोष्ट काय, हे सगळं श्रोत्यांना आता व्यवस्थितपणे समजलं असेल. म्हणून श्रोत्यांच्या आक्षेपाचे आता समाधान झाले आणि हे फारच मोठे कार्य साधले गेलेले आहे असं समर्थ माऊली इथं सांगतात. बघा, समर्थ माऊलीने या प्रत्येक गोष्टी आपल्याला अगदी व्यवस्थित पद्धतीने सांगितलेल्या. महत्भूत हे आकाशाचं, या अंतरात्म्याचं रूप, त्याचा जो आपल्याला जो दिसणारा जो भास जरी दिसत नसला पण तो प्रत्येक देहामध्ये वावरत आहे, हे सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपल्याकडे ते विवेक आणि ज्ञान असणं गरजेचं आहे, कारण विवेकाच्या आधारेच त्या प्रचितीची किंवा तो अनुभव आपण घेऊ शकतो. समर्थांचे हे विचार नक्की कसे वाटले ते तुम्ही या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे समास सातवा महद्भूत निरूपण नाम संपूर्णम. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. आणि अशाच सखोल ज्ञानांच्या विचारांसाठी नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.